मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील महत्त्वाकांक्षी मिसिंग लिंक प्रकल्पाच्या कामाची आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संयुक्त पाहणी केली. हा प्रकल्प दोन्ही महानगरांमधील प्रवासाचा कालावधी लक्षणीयरित्या कमी करणार असल्याने तो गेमचेंजर ठरणार असल्याचा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. या प्रकल्पाचा विशेष उल्लेखनीय भाग म्हणजे लोणावळा तळ्याखालून जाणारा आशिया खंडातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा, ज्यामुळे घाटमार्गावर होणारी वाहतूक कोंडी व प्रवासातील त्रास कायमचा संपणार आहे. परिणामी मुंबई पुणे प्रवास अधिक जलद, सोपा आणि सुरक्षित होणार आहे. या पाहणीवेळी खासदार श्रीरंग बारणे, MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसकर तसेच MSRDC व एफकॉन कंपनीचे अभियंते आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.